ठाण्यातील उंच इमारतीतील सदनिकेमध्ये आग, कुटुंबियांना वाचवताना एकाचा मृत्यू. वसंत विहार तुळशीधाम भागात पहाटे एका 27 मजली इमारतीतील सदनिकेला अचानक आग लागली. या आगीतून कुटुंबियांना वाचवताना अरुण केडिया यांचा मृत्यू झाला आहे. वसंत विहार येथील तुळशीधाम भागात बुधवारी पहाटे एका 27 मजली इमारतीमध्ये सदनिकेला अचानक आग लागली. या आगीतून कुटुंबियांना वाचवताना अरुण केडिया यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. अरुण यांच्या मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे. तुळशीधाम येथे निळकंठ पाम्स ही 27 मजली इमारत आहे. या इमारतीच्या चौथ्या मजल्यावरती अरुण केडिया हे त्यांचे वडील नाथमल, पत्नी अनिशा, मुलगी अनन्या आणि मुलगा अविनाश यांच्यासोबत वास्तव्यास होते. पहाटे 3 वाजताच्या सुमारास त्यांच्या सदनिकेमध्ये अचानक आग लागली. या आगीनंतर अरुण आणि त्यांच्या कुटुंबियांना सदनिकेतून बाहेर काढण्यात आले, परंतु ते बाहेर पडू शकले नाहीत. घटनेची माहिती ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन अग्निशामक दल आणि पोलिसांना मिळाल्यानंतर पथके घटनास्थळी दाखल झाली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इतर रहिवासी देखील इमारतीखाली आले होते. पथक सदनिकेमध्ये गेले असता अरुण हे बेशुद्ध अवस्थेमध्ये आढळून आले. त्यांना परिसरातील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु त्यांना मृत घोषित करण्यात आले. पथकांनी सदनिकेला लागलेल्या आगीवरती नियंत्रण मिळवले होते.